नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. अशातच आता या मालिकेतील एका प्रसिद्ध अभिनेत्याची झी मराठीवरील नव्या मालिकेत एंट्री होत आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत विक्रम देशमुख हे पात्र साकारणारे अभिनेते अविनाश नारकर यांची झी मराठीवरील आगामी तारिणी या नव्या मालिकेत एंट्री होणार आहे. तारिणी या मालिकेत ते दयानंद खांडेकर हे पात्र साकारताना दिसणार आहे. दयानंद खांडेकर हे कौशिकी खांडेकर म्हणजेच अभिज्ञा भावे यांच्या काकांची भूमिका साकारताना दिसणार आहे. तर तारिणी या मालिकेत अभिज्ञा भावे यांच्यासोबत शिवानी सोनार, स्वराज नागरगोजे असे कलाकार प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. याखेरीज बरेचसे मराठी कलाकार या मालिकेत झळकणार आहेत. येत्या अकरा ऑगस्टपासून सोमवार ते शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजता ही मालिका झी मराठीवर प्रसारित होणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील त्यांची विक्रम देशमुख ही भूमिका खूपच लोकप्रिय ठरली आहे. आता तारिणीमधील त्यांच्या या भूमिकेला सुद्धा प्रेक्षक पसंती देतील हीच अपेक्षा. दरम्यान अविनाश नारकर यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर आजवर त्यांनी बऱ्याचशा मराठी मालिका, नाटक आणि चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. सध्या त्यांचं पुरुष हे रंगभूमीवर नाटक खूपच गाजतंय.